रुक्मिणीज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे वांग्याचं भरीत. त्यासाठी मी वांगे घेतलेले आहेत. त्याला एक काटा चमच्याने होल मारायचे आहेत आणि सर्वकड तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा, गॅस चालू केलेला आहे. ह्याला तेल लावून सगळीकडं होल मारून घेतलेले आहेत. आता आपण हे सर्व वांगे असे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, भरीत भाजून झालेलं आहे वांगे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, मिरच्या घेतल्यात, लसूण आहे, टोमॅटो आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे. आता मिरची आणि लसूण आणि अर्धा चमचा जिरा हे आपण चेचून घ्यायचं आहे. हे बघा, तेल तापलेलं आहे. आता कढीपत्ता टाकायचा आहे, कांदा टाकलेला आहे. आता कांदा छान लाल होईपर्यंत आपण भाजून घेणार आहे. हे बघा, कांदा छान लाल झाला आहे. गॅस बारीक करते. आता आपण जे मिरची, लसूण, जिऱ्याचं वाटण केलं होतं ते ह्याच्यात टाकायचं आहे. हे बघा, हे पण छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि आता त्यात वांगे टाकायचे आहेत. हे बघा, मिरची चेचून घेताना त्यात मी मीठ घातलेलं होतं आधी थोडं. आता आपण थोडंसंच घालणार आहोत त्याच्यात. आपल्या चवीनुसारच मीठ घालायचं आहे. हे बघा, आता त्यात हळद घालायची आहे. आणि आता टोमॅटो घालायचा आहे. हे बघा, मीठ चाकून बघितलं तर थोडंसं कमी लागलं, म्हणून मी थोडंसं त्याच्यात अजून टाकत आहे.
हे बघा, भरीत आपलं छान झालेलं आहे, तेल पण सोडलं आहे. मी थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्याचे दोन भाग असे केलेले आहेत, ते आपण वरतून टाकायचे आहेत असे. हे बघा, आता त्याच्यात कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरला बिलकुल कंजूसपणा करायचा नाही आहे, छान अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरने त्याला अजून खूप छान टेस्ट येते. आणि आता आपण हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तुम्ही कधी बनवताय मग? नक्की बनवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.